बोलून चालणार नाही. म्हणा सगळेजण आमेन. हा, खूपशे लोक तुम्हाला आणि मला बोलतानाच दिसतात. मी हे करीन, मी अमकं करीन, मला तसं करायचं आहे, मला असं करण्याची इच्छा होती, मला अमकं पाहिजे, मला तमकं करण्याची, या या गोष्टी मदत करण्याची इच्छा आहे. तर आम्ही काय करत असतो? नेहमी आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दाच्या द्वारे आम्ही बोलणारे लोक असतो. पण परमेश्वराच्या वचनामध्ये लिहिलं आहे की आम्ही बोलणारे लोक होऊ नये. देवाचे लोक, प्रभूचे लोक हे फक्त मुखातून उद्गार किंवा शब्द बाहेर काढणारे नसावे. येशू मसीह की. तर जिभेने देखील त्यांनी शब्द बाहेर काढू नये. तर परमेश्वराच्या वचनात लिहिलं आहे, आपल्याला कृती करायला देवानं या ठिकाणी सांगितलेलं आहे. लक्ष द्या, काय करायला म्हणा, कृती करायला देवानं मला सांगितलेलं आहे. हा, तर बोलण्यात आम्हाला इंटरेस्ट असावा, पण बोलण्यापेक्षा जास्त आम्हाला ऍक्शन करणं किंवा कृती करणं हे फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. तर तिसरी गोष्ट या ठिकाणी आहे, बोलू नका, जिभेच्या द्वारे शब्द फक्त बाहेर काढू नका, तर त्या जिभेवरती सत्य असू द्या. काय असू द्या? सत्य असू द्या. सत्य कोण आहे? रोज ऐकत आहोत, रोज वाचत आहोत, तर सत्य त्याने तुम्ही आणि मी एकमेकांवरती प्रीती करणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. येशू मसीह की. म्हणून या वचनामध्ये दिलं आहे की या ठिकाणी हा शंभरावी म्हणतो, माझा शेजारी ओळखणं का नाही हे फार महत्वाचं आहे. माझा शेजारी कोण? माझा शेजारी कोण? ज्याच्यावरती ख्रिस्ताने मला हृदयापासून प्रीती करण्यास सांगितलेली आहे, तर तोच माझा प्रभू येशूच्या नावात शेजारी आहे. मी नेहमी सांगतो, तो विश्वासणारा असू द्या किंवा विश्वास न ठेवणारा असू द्या, त्यावरती तुम्हाला आणि मला प्रेम करायला पाहिजे. त्याच्या संकटात तुम्ही आणि मी त्याला मदत करणारे झालं पाहिजे. त्याचा आधार तुम्ही आणि मी बनणारे झालं पाहिजे.